गुड इव्हनिंग एव्हरीवन, कसे आहात मंडळी? तर आज मंडळी मी तुम्हाला ग्लुटेन फ्री आणि डायबेटिक कुणी असेल तर आणि तुमचा जर वेट लॉस जर्नी चालू असेल तर त्यासाठी असं छान उपयुक्त असा मस्त नाश्ता दाखवणार आहे. त्यासाठी मी आधी तयारी करून ठेवायला लागले, संध्याकाळची वेळ आहे. आणि एक वाटी मी ज्वारी घेतलेली आहे, ज्वारीचे आप्पे बनवणार आहोत आपण. आणि चणा डाळ घेतलेली आहे पाव वाटी आणि मिलेट्स आहेत, तुमच्याकडे जे मिलेट्स असतील तुम्ही ते वापरू शकताय. माझ्याकडे फॉक्सटेल मिलेट आहेत, ते मी वापरणार आहे. एक अर्धी वाटी, जास्त नाही घालायची, अर्धी वाटी वापरायचे. आणि मिलेट्स तुम्हाला सांगितले मी, मिलेट्स म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी जे काही असेल ना ते सगळे मिलेट्स 8 तास भिजवायचे. नाचणीच्या डोस्यामध्ये किंवा नाचणीचं जे पीठ भिजवलं होतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच. आता आपण डाळ तांदूळ भिजवून घेऊया. त्यासाठी एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अगदीच थोडे तांदूळ घेतलेले आहे. थोडंसं बाइंडिंग यावं आणि थोडी टेस्ट वाढावी म्हणून. तुम्हाला जर हवे असेल तांदूळ तर घालू शकता, नाही घातला तरी चालते. आणि थोडीशी चण्याची डाळ घातलेली आहे मी. आणि मेथीदाणा घालायचा 1 चमचा, त्यामुळे की नाही फर्मेंटेशन चांगलं होतं आहे, अजिबात सोडा घालायची गरज लागत नाही. आणि तुम्हाला मंडळी मी सांगितलेलंच आहे, कुठलाही साऊथ इंडियन तुम्ही पदार्थ करत असाल तर त्याला फर्मेंट करून जो बनवतो आपण त्या पदार्थामध्ये कधीही सोडा वापरायचं नाही. सोडा वापरलेले पदार्थ आपल्या आरोग्यासाठी चांगले नसतात. तसेच कधीतरी एखादा ठीक आहे थोडंसं, पण जे आपण आंबवतो ना पदार्थ, जे फर्मेंट करतो त्याच्यामध्ये अजिबात वापरायचं नाही. इडली असो, डोसा असो किंवा आप्पे असो, काही असो. आता हे सगळं व्यवस्थित मी 8 तास भिजवणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि मिलेट्स असतात ते काही जास्त धुवायचे नाहीत, एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग भिजत ठेवायचे. 8 तासानंतर आपण याला व्यवस्थित ग्राइंड करून घेणार आहोत. आणि मी हे पोहे घातलेले आहेत, हे लाल पोहे आहेत माझ्याकडे, हे डीमार्टमध्ये मिळतात. कोणतरी एका ताईनं कमेंट केली होती, ताई ते पोहे कुठं मिळतात, तर ते डीमार्टमध्ये मिळतात. ते अनपॉलिश तांदळाचेच आहेत, असं काही वेगळे नाही, ते तांदळाचेच आहेत, पण जे लाल तांदूळ असतो जो अनपॉलिश त्याचे आहेत. आणि तुम्ही तुमच्याकडे नसतील तर साधे तुम्ही नॉर्मल पोहे घातले तरी पण चालते, किंवा भात पण आपल्याकडे जो उरतो ना थोडासा भात पण घातला तर चालते, फर्मेंटेशनसाठी चांगलं असतं ते. चला मंडळी, आता हे भिजत घातले तर मला जायचं आहे डीमार्टला, कारण की आमची डलूला काहीतरी साहित्य घ्यायचं आहे, त्याला शूज वगैरे घ्यायचे आहेत. आणि आता आम्ही आलो आहोत इकडं डीमार्टमध्ये. डलू, मी आणि ह्यांनी तिघं पण आलेलो आम्ही डीमार्टला, पण ह्यांनी की नाही पेट्रोल भरायसाठी दोघंजण गेले, मला इथं डीमार्टच्या जवळ सोडून, आणि मी आत आले आता, कारण डीमार्टला पण फार फार गर्दी होते. आणि वीकेंड असला तर गर्दी होतेच होते. आता एक नारळ घेतलेला आहे मी चटणी करायसाठी. थोडंसं जास्त काही सामान नाही आहे, डॉलूचं जे काही सामान असेल तेच घेणार आहे. आणि इकडं तशी आत्ता गर्दी हळूहळू वाढणार आहे. संध्याकाळची वेळ असली, संध्याकाळी की नाही 5-6 नंतर खूप गर्दी होते. आम्ही जरा लवकरच आलेलो. आणि बाग बकरीची चहा चांगले आहे बरं का, मी वापरून बघितले. आणि फ्रूट म्हणजे नट्स घ्यायचे होते मला, ड्रायफ्रूट घ्यायचे होते. तर ड्रायफ्रूटच्या किमती पण बऱ्यापैकी आहेत. नटराजचं हे जे सामान आहे ना ते चांगलं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यांच्या किमती, ह्याच्या आपल्या बदाम वगैरे बऱ्यापैकी स्वस्त आहेत, 300-400 रुपये अर्धा किलो. आणि हे नट्स आहेत. मी की नाही ते हे घेतलं वॉलनट, काही मी हे घेत नाही नेहमी, मी डीमार्टचे जे अख्खे वॉलनट असतात ना तेच घेते. ह्याची किंमत बघा 289 आहे. किती आहेत बघा, ते पाव किलो पण नाही आहे. आणि मी ही खारीक घेतली, काळी खारीक मी घेतलेली नाही आहे, ही पिवळी जी घेतली ना ती एक पॅकेट घेतले आणि 229ला आहे एक आहे ही खारीक. आणि छान आहे बरं का ही खायला. मी एकदा मागं पण आणलेली, त्याच्यामुळं मी काळी माहीत नाही मला, मी कधी घेतलेली नाही आहे, त्यामुळे हे एक पॅकेट घेतलं आहे. आणि ह्यांची वाट बघत थांबलेले, पण आता ते लोकं कधी येणार आहेत काय माहीत नाही, तोपर्यंत म्हटलं घ्यावं. आणि काय बघा डीमार्टला बघा ज्वारीचे कुरमुरे, रागी म्हणजे आपले नाचणीचे कुरमुरे, सगळे प्रत्येक प्रकारचे कुरमुरे आलेत डीमार्टला. की नाही सगळं सामान मिळते A to Z. मला तर खरंच डीमार्टचं सामान आवडतं, म्हणजे मनापासून सांगते मी. इतर कुठल्याही तुम्ही जर आरमार्टमध्ये जरी गेले ना तर तिथलं मला सामान बिलकुल आवडत नाही. रेट पण बऱ्यापैकी असतात बघा. बाजऱ्याचे कुरमुरेसुद्धा आहेत, buy one get one free आहे, म्हणजे 25 रुपयाला 200 ग्रॅम मिळतात. आणि मी एक रागीचं घेतलेलं आहे. इकडं सगळं ग्रोसरी सेक्शन आहे आणि एवढी काही गर्दी नव्हती इकडं, पण हळूहळू नंतर मी आलो ना, नंतर गर्दी झाली. आला झालं
पेट्रोल इथलं बंद होतं, पुढे जावं लागलं.
मुलगा म्हणून स्कॅन केलं.
ज्वारी गहू किती छान आहे ना,
सॅटिस्फाईंग.
ही कढई आहे ना ही 575 रुपयाला, छान आहे. आणि इकडे पण आहे. ही मोठी आहे 799 रुपयाला. कान नाही त्याला, क्लीन करायला बरं पडते. काय काय साहित्य घेतलं आणि आमची डॉलू डीमार्टला आल्यानंतर रुसून बसली. <laughs> तिला काहीतरी घ्यायचं होतं, मी ते घेऊ दिलं नाही म्हणून रुसून बसले बघा. आता घरी आलेलो आहोत आणि हे ग्राइंड करायचं होतं आणि शूट करायचं माझ्या लक्षातच नाही. आता सगळं ग्राइंड करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते आहे. आणि खूप असं म्हणजे खूप असं बारीक करायचं नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं. आणि तुम्ही जर ज्वारीचं पीठ वापरून हे आप्पे कराल ना तर खूप चिकट आप्पे होतात, त्यामुळे की नाही ज्वारी अख्खी भिजत घालायची आणि मगच हे करायचे आप्पे. आता ज्वारीचं म्हणजे ज्वारी बारीक करून झालेली आहे. आता मी हे डाळ आणि तांदूळ आणि जे पोहे आणि थोडासा मेथीदाणा जे घातलेला होता तो आता बारीक करून घेणार आहे आणि फर्मेंट करायला ठेवून देणार आहे. Good morning everyone. आणि आता नेक्स्ट डे आहे. चला मंडळी वॉकिंगला.
आज आमची गाई पण येते. गुड मॉर्निंग का सगळ्यांना.
हे बघ, मग इंडिया कलर बनले.
केशरी, पांढरा, हिरवा. आणि हे आहे ते पीठ ज्वारीचं आणि आम्ही बनवणार आहोत आप्पे. पीठ किती छान फुगलं आहे. म्हणजे थोडं पीठ काढून घेते आधी मी. बघा. आता की नाही याच्यामध्ये आपण घालूया या भाज्या, कांदा घालूया थोडा, कोथिंबीर आणि मिरची पण घालायची आहे, पण त्याआधी फोडणी घालते. तर त्यासाठी इकडे मी फोडणीचं पात्र गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं तेल टाकूया, अजून थोडं पीठ घालूया याच्यामध्ये. आणि हे आप्पे पात्र मी कोल्हापुरातनं आणलं आहे. सोहमला ते दुसरं माझ्याकडे होतं ते दिलं आणि हे आणले मी इकडं, कारण त्याला ते जमन झालं आहे वापरायला. हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यात एक फोडणी घालायची. आता फोडणीमध्ये घालूया जिरं, मोहरी आणि हा कढीपत्ता. आणि इकडे आप्पे पात्र पण गरम करून घेतले. आपण त्याच्यामध्ये घालूया तेल. ॲक्च्युली हे असं बसणं झालं आहे, त्याच्यामुळे हे असं ठेवलं आहे मी.
ॲक्च्युली हे बिडाचं आप्पेपत्र आहे आणि कोल्हापुरातून मी बरेच दिवस वापरलेलं नव्हतं, सोहमना इकडे वापरायला आणलं आहे. तर सुरुवातीला थोडंसं चिकटतात कारण खूप दिवस याच्यामध्ये बनवलेले नाही आहेत, तरी पण खूप छान असा सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याच्यामध्ये छान अगदी कुरकुरीत होतात वरून की नाही, आणि थोडंसं बारीक गॅसवरती ठेवून हे आप्पे करायचे. हे आप्पे ना मला आधी माहिती असते तर मी हे आप्पे नक्कीच करून खाल्ले असते. खूप हेल्दी ऑप्शन आहे हा, म्हणजे ज्यांना डायबिटिक आहे किंवा ज्यांच्यासाठी वेट लॉस ज्यांना करायचा आहे त्यांच्यासाठी खूप छान पर्याय आहे. आणि किती छान जाळी पडलेली आहे, खूप टेस्टी पण लागतात. तुमच्या आवडीच्या कोणत्याही तुम्ही भाज्या घालून हे आप्पे बनवू शकता. मी आप्पे बनवत होते आणि डॉलूला आमच्या वेट होत नव्हता इकडं, आणि ती सुकेच आप्पे खात होती, तिला असे पण आवडले, ते मऊ छान झालेले आतून. आणि चटणी केलेली नाही आहे, हे बोलले अगं चटणी खायची नाही आहे का, मग आमच्या दोघांसाठीच फक्त चटणी करावी लागणार. तर लगेच रुसते, काहीच म्हणायचं नाही तिला. आता आप्पे काढून घेते. आणि या मंडळी तुम्ही पण असे मस्त आप्पे खायला आणि तुम्हीही बनवा असे नक्की, आणि कसे झाले, कशी त्याची टेस्ट लागली हे नक्की मला तुमच्या कमेंटद्वारे शेअर करायला विसरू नका. आता मी चटणी वगैरे करून घेतलेली आहे आणि ह्यांच्यासाठी एक छान आंबोळी बनवली त्याची आणि आप्पे बनवले आहे, त्यांना नाश्ता देते. आणि आता डॉलूचा रुसवा काढायचा आहे मला, रुसून जाऊन बसले आतमध्ये. ह्यांना बोलली मी तुम्ही घ्या खाऊन नाश्ता, मी तिला 1-2 मिनटं सांगितलं की मग ती येते लाईनवरती बरोबर. पोरांना ना समजवता समजवता नाकी नऊ येतात, जेव्हा नसतात पोरं ना तेव्हा त्यांचं खूप मिस करतो त्यांना आपण, आणि आली की ही त्यांचे असे नखरे असतात, चालायचंच. मुलांना सुट्ट्या आहेत तर मग काय करणार आहेत दिवसभर, आणि जरा असं काही म्हटलं की मग लगेच रुसून बसायचं आमच्या चाललेलं असतं डॉलूचं. मंडळी आता मी माझ्यासाठी मस्त असं कुरकुरीत ह्याच पिठापासून असा डोसा बनवणार आहे. खूप छान कलर आणि टेस्ट तर एकदम अप्रतिम होती. एक खात खात मी बनवलेला आहे आणि चटणी घेतलेली आहे, बाकी काही घेतलेलं नाही आहे. आणि तुम्हाला दाखवते एक डोसा ह्याचा कसा होतोय घालून. तर थोडंसं पीठ घेतलं आहे आणि अगदी पातळ असं मला कुरकुरीत डोसा आवडतो, पेपर डोसा, त्याच्यामुळे मी जास्त पीठ घातलेलं नाही आहे, थोडंसंच अगदी घालून पातळ असं पसरवून घेतलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय विदाऊट काहीही न घालता अगदी त्याला म्हणजे सोडा बिडा वगैरे काही न घालता किती छान फर्मेंट झाले पीठ आणि जाळी किती चांगली पडलेली आहे.
आणि थोडंसं तेल किंवा तूप सोडायचं. आणि तुम्ही जर म्हणजे वेट लॉसच्या ह्याच्यामध्ये असाल तर थोडंसं एक चमचाभर तूप दररोज खात जावं बरं का, ते पण देशी गाईचं. देशी गाईच्या तुपानं म्हणजे आपल्याला चांगलं असतं देशी गाईचं तूप खायला. इतर तूप जे जर्शीचं वगैरे अजिबात वापरायचं नाही. या मंडळी मस्त असं कुरकुरीत डोसा आता मी खाणार आहे. आणि आज साहेब आमचे मोबाईल घेणार आहे, त्यांचा मोबाईल खराब झालेला आहे, नवीन त्यांनी मोबाईल ऑर्डर केला आहे ऑनलाईन. तर मला वाटतं सॅमसंगचा बहुतेक घेणार आहे, संध्याकाळी येणार आहे आणि आल्यानंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे.
सील ID check करायची.
इथं पैसे
हां, तिला एक्साइटमेंट फोन नवीन घ्यायचे. आमच्या साहेबांनी घेतला आहे नवीन फोन.
हे चार्जर आहे, हे चार्जर आहे.
कापून घेशील.
पाय काढ. लई फोनाला वैतागलेले, फोन पाहिजे फोन पाहिजे.
आता 2-3-4 वेळा बंद पडला तो. तो ICU मध्ये होता, आता व्हेंटिलेटरवरती आहे.
चांगली गोष्ट आहे ना. संदीपने घेतला आमच्या मोटोचा. हा कुठला आहे?
असं का
सॅमसंगचा काय?
हो.
कापून देऊ का?
मला त्या फोनपेक्षा जास्त ह्याची काळजी आहे, जास्त मजा.
अडॅप्टर येत नाही ना मोबाईल बरोबर.
काय येत नाही
अडॅप्टर, चार्जर.
सॅमसंगच्या मोबाईल बरोबर येत नाही फक्त.
हां, नाही नाही, सगळ्यांनीच बंद केलं आहे. आता मोटरला पण बंद करेल.
नाही ना, संदीप तर परवा घेतला त्याच्याबरोबर होता.
कुठला घेतले ना?
मोटोचा घेतला 18,000चा.
हां, तिच्यावर आहे, पण बाकी फोनने आता बंद केलं.
जुने चार्जर लोकांनी वापरावे म्हणून का कसं?
अरे वरती थांब, आतली केबल कापशील. केला ना. हां, आता डॉली त्याचं ओपनिंग करायला लागले. हां हां, शूट करायला लागले. होय, ठीक आहे.
इकडनं कट करायचं.
मुलं दाखवा. दिसते समो. जय श्रीराम समो.
हा, याच्यात आवाज ब्रेक व्हायला लागलाय माझ्या मोबाईलमध्ये.
अरे बा, दाखवा.
हां, हे बघ,
भावाला दाखवते एकदा. काय एक्साइटमेंट आहे डॉलूला, सगळ्यात जास्त एक्साइटमेंट फोनाची.
त्याला जरा वरनं कट मारायचा. तसं नाही, तसं नाही रे बाळा.
लावून घेशील मुख्य, बाकी सगळं राहू दे.
हे आहे ना, थांब थांब, दाखवतो इकडे ते
वा,
दिसतंय.
हे बघ.
उघडू?
हे थांबा बघू.
कसं उघड?
हां, खालती आहे की त्याला पट. हां, टिपावरती ठेव, याच्यावरती ठेव काय बाळा. ते बाजूला ठेव ना कागद.
डायरेक्ट चालूच.
डायरेक्ट चालू होतं बाळा.
हे बघ.
हां, हे बघ.
दादू.
ते ऑन केलं.
नवीन फोनाची काय एवढी एक्साइटमेंट, त्याचं काय आयफोन घेतल्यासारखं.
अगं, सॅमसंग पण ब्रँड आहे. <laughs>
झालं, आता घेतला आहे आम्ही अशा प्रकारे सॅमसंगचा फोन.
सिम.
सिम टाकावं लागेल आता सेटअप.